नमस्कार मंडळी, Deep's Home Kitchen तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज संडे असल्याकारणाने मिस्टरांची इच्छा होती की माझ्यासाठी नान रोटी आणि paneer matar बनव. तर काय बनवायला लागणारच ना, कारण मिस्टरांची इच्छा आणि सोबतच तुम्हाला पण ही रेसिपी शेअर करूया. तर चला मग या रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी सर्वात आधी आपल्याला नानसाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे दोन कप मैदा, म्हणजे दोन वाटी, ह्या वाटीप्रमाणे दोन कप घेतलेला आहे. बेकिंग पावडर घेतलेले आहे थ्री फोर टेबलस्पून, त्याचबरोबर बेकिंग सोडा घेतलेला आहे वन फोर टेबलस्पून, त्याचबरोबर दही आपण घेणार आहोत एक चम्मच आणि आपल्याला इथे तेल लागणार आहे. तेल मी दोन टेबलस्पून घेतलेलं आहे आणि आपल्याला चम्मचने थोडं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हळूहळू आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मळून झाल्यानंतर याच्यामध्ये मी मीठ टाकायला विसरलेली आहे, तर आपण मीठ टाकणार आहोत इथे चवीनुसार. तुम्ही तुमच्याप्रमाणे मीठ टाकू शकता. आणि आता प्रॉपरली आपण हे मळून घेऊया. एकदम पण पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे याच्यामध्ये, थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे मिक्स करून मग मळून घ्यायचं आहे. हे आपल्याला मळून झाल्यानंतर ॲटलिस्ट दोन ते अडीच तास तरी ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण आपलं बाकीची कामं करू शकतो. आता हे तुम्ही पाहू शकता, हे आपलं मळून झालेलं आहे प्रॉपरली. आणि आता याच्यावरती आपण थोडंसं तेल लावून वरून तेल अप्लाय करूया आणि मग हे झाकण ठेवून कपडा पण ठेवू शकतो किंवा झाकण लावून ठेवू शकतो दोन ते अडीच तासासाठी. ते चांगलं मुरायला पाहिजे याच्यासाठी. आता तोपर्यंत आपण मटर पनीरसाठी ग्रेव्हीची सुरुवात करूया. ग्रेव्ही मसाला जो आपण रेडी करणार आहोत तो करूया. तर यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि दीड चम्मच तेल टाकलेलं आहे आणि इथे मीडियम साईजचे मी दोन कांदे घेतलेले आहेत असे मोठे चिरून आणि टमॅटो मीडियम साईजचे दोन घेतलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. आणि हे व्य व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे मग ह्याची आपल्याला ग्रेव्हीच तयार करायची, मसाला तयार करायचा आहे. थोडंसं लालसरपर्यंत असं भाजून घ्यायचं आहे हे तेलामध्ये. आणि मग ह्याच्यामध्ये आपण जिंजर गार्लिक अद्रक लसूण टाकणार आहोत. लसणाच्या पाकळ्या सात आठ घेतलेल्या आहेत आणि अद्रकचा एक इंच तुकडा घेतलेला आहे. आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून हे पण भाजून घेऊया. मिरच्या घेतलेल्या आहेत इथे तिखटप्रमाणे, जेवढं आपल्याला तिखट लागतं तेवढं आपण टाकू शकतो. इथे मी पाच मिरच्या टाकलेल्या आहेत. आता इथे आपण ग्रेव्ही चांगली होण्यासाठी याच्यामध्ये आपण पाच ते सहा काजूचे तुकडे टाकणार आहोत.
आणि हे पण थोडंसं हलकं याच्यामध्ये मिक्स करून भाजून घेऊया. आता इथे आपला मसाला भाजून रेडी झालेला आहे. तेलामध्ये थोडंसं हलकं फ्राय करून झालेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तोपर्यंत इथे मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये दोन टेबलस्पून ऑइल टाकलेले आहे आणि आता इथे पनीर आपण फ्राय करून घेणार आहोत. पनीर व्यवस्थित फ्राय करून घ्या, ते कधी कधी चिटकलं जातं, माझं थोडं चिटकलेलं आहे. आणि मंद आचेवरतीच हे फ्राय करून घ्या. नॉनस्टिकची कढाई असली तर खूपच चांगलं आहे, नॉनस्टिकच्या कढाईमध्ये चिटकत नाही. आता हे एका बाउलमध्ये काढलेलं आहे मी साईडला आणि त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये आपण खडे मसाले टाक सगळे टाकणार आहोत. आता इथे सगळे खडे मसाले आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये स्मेल येईपर्यंत म्हणजे चांगला सुगंध येईपर्यंत ते भाजून घ्यायचेत आणि मग याच्यामध्ये आपण सगळे मसाले टाकणार आहोत. लाल तिखट एक टेबलस्पून आणि धना पावडर थ्री फोर टेबलस्पून, जिरा पावडर वन फोर टेबलस्पून, गरम मसाला हाफ चम्मच, हळद पावडर हाफ चम्मच असं घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जो वाटण रेडी केलेला ती वाटणाची पेस्ट त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित चम्मचने व्यवस्थित हलवून घेऊया, म्हणजे ते शिजून घेऊया. कच्चा पण जाईपर्यंत आपल्याला हे मसाले याच्यामध्ये व्यवस्थित शिजवायचे आहेत. थोडंसं जो आपला मिक्सरचा भांड्यात थोडा मसाला असतो ना, त्याच्यामध्ये पाणी टाकून मी थोडंसं तो पाणी घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित हलवून झालेलं आहे. आता थोडं दोन मिनटासाठी तरी आपल्याला हे झाकण लावून ठेवायचं आहे आणि मग दोन मिनटानंतर आपण याच्यामध्ये मटार टाकणार आहोत. हे हिरवे वाटाणे जे असतात ते हिरवे फ्रेश वाटाणे मी घेतलेले आहेत, अर्धा अर्धी वाटी असे घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित याच्यामध्ये चम्मचने फिरवून मग हे पण आपण पाच ते सात मिनटासाठी झाकण लावून ठेवणार आहोत हे शिजेपर्यंत आणि तोपर्यंत आपलं ऑइल पण सुटणार आहे त्याला. आता हे तुम्ही पाहू शकता आपले मटर पण त्या ऑइल पण सुटलेलं आहे आणि मटर याच्यामध्ये थोडेसे शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये थोडं आपण हे जास्तच घट्ट वाटतंय तर थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत. आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे याच्यासाठी. अर्धा ग्लास तरी मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. म्हणजे जेवढी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे, जेवढा घट्टपणा पाहिजे तेवढं आपण पाणी टाकू शकतो. तर आता इथे मी अर्धा ग्लास आधी टाकलेला आहे पाणी. आता आपण मीठ टाकायला विसरलो तर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि व्यवस्थित हे हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया.
आणि परत एकदा मी थोडंसं मला थोडंसं ग्रेव्ही जरा जास्त पाहिजे, त्याच्यामुळे एकदम पण जास्त घट्ट नाही पाहिजे म्हणून मी थोडंसं अजून पाणी टाकलेलं आहे, अर्ध्यापेक्षा कमी. म्हणजे मी याच्यामध्ये टोटल अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकलेलं आहे. आता हे तुम्ही पाहू शकता थोडंसं पातळ झालं आहे, पण ते अजून शिजल्यानंतर हे घट्ट होणार आहे ही कन्सिस्टन्सी. आता हे पाच मिनटं आपण झाकण लावून ठेवलेलं आहे. आता पाच मिनटानंतर तुम्ही पाहू शकता हे थोडं अजून घट्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं हे चम्मचने फिरून घेऊया आणि याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता मटर पण आपले शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण जे पनीर फ्राय केलेले ते टाकणार आहोत. पनीर मी बघा या बाउलमध्ये काढल्यामुळे तुम्ही असं करू नका, एका डिशमध्ये काढा, मग ते सुटसुटीत ठेवा, मग ते असे एकत्र चिटकले जाणार नाही आहेत. मी घाई गडबडीमध्ये थोडं बाउलमध्ये ठेवले, म्हणजे छोटा बाउल वाटीमध्ये, तर थोडं सुटसुटीत ठेवा, मग ते प्रॉपरली होतील, अशी चिटकले जाणार नाही. आता हे मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता कशी घट्ट अशी, म्हणजे एकदम घट्ट नाही आणि एकदम पण पातळ नाही, प्रॉपर अशी आपली मटर पनीरची कन्स कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी जी आपल्याकडे असली तरी चालेल, नसली तरी चालेल, ऑप्शनल आहे. कसुरी मेथी मी एक टेबलस्पून टाकलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया. एक मिनटासाठी हे ठेवूया आपण आणि मग याच्यामध्ये आपण तुम्ही पाहू शकता कसं मस्त कलर आलेला आहे आणि एवढी टेस्टी झालेली आहे ना मंडळी, रेस्टॉरंटपेक्षा पण एकदम भारी झालेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला नक्की कळवा. माझ्या मिस्टरांना तर एवढी आवडली, ते म्हणाले रेस्टॉरंटला जायची तर गरजच नाही, एवढी छान तू बनवलेली आहेस. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि गार्निशसाठी थोडीशी कोथिंबीर याच्यावरती टाकलेली आहे. चला आता आपलं matar paneer रेडी झालेलं आहे. आता आपण नान बनवायला सुरुवात करूया. आता इथे आपलं पीठ पण तोपर्यंत व्यवस्थित मुरून झालेलं आहे. इथे आपण थोडंसं मळून घेणार आहोत आणि मग याचे तुकडे करणार आहोत, म्हणजे असे भाग करून घेणार आहोत छोटे छोटे. जर तुम्हाला एकदम जाडसर नान पाहिजे तर जाडसर बनवा, जर थोडं पातळ पाहिजे तर पातळ बनवू शकता. मी थोडं जाडसरच बनवलं, त्यामुळे पीठ थोडं मी जास्त घेतलेलं आहे. आता हे अशाप्रमाणे पीठ घेऊन मग आपण लाटणार आहोत. तुम्ही इथे लाटताना जरी पोलपाटला तेल लावला तरी चालेल किंवा पीठ पीठ घेतलात तरी चालेल. मी इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे पोलपाटवरती, थोडंसं तेल स्प्रेड करून मग मी लाटायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही पीठ घेतलात तरी चालेल, काही इश्यू नाही. आता आपण हे लाटून घेऊया.
आता हे आपलं लाटून झालेलं आहे थोडंसं आणि मग याच्यावरती मी कलोंजी टाकते फक्त डेकोरेशनसाठी आणि याच्यावरती थोडंसं कोथिंबीर, जेणेकरून ते दिसायला पण भारी वाटेल आणि खायला पण एकदम मजेशीर खाऊ शकतो आपण. आता ह्याच्यावरती थोडं लाटणं फिरूया आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि मी थोडंसं पीठ जास्त घेतल्यामुळे थोडीशी जाडसर झाली, तुम्ही थोडं कमी घेतलात पीठ तरी चालेल, मला थोडी जाडी हवी होती. आता ह्याच्या पाठून आपल्याला असं पाणी लावायचं आहे, पाठून तेल लावू नका, पाणी लावायचं आहे. तर पाणी लावल्यानंतर जो पाण्याची साईड आहे, आता इथे गॅसवरती मी तवा ठेवलेला, तवा गरम झालेला आहे आणि मग गरम झाल्यानंतर जे पाण्याची साईड आहे ती मी त्याच्यावरती पहिला ठेवलेली आहे आणि वरून थोडं आपण दाबून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता कसं ते अशी खालून शिजत चालली आहे आणि तसे तसे ते वरती फुगत येते. आता हे खालून शिजले त्याच्यामुळे आपण आता वरून हे असं तवा पलटी करून आपण हे वरून पण अशी शिजवणार आहोत. असे आपल्याला तवा वर खाली असं करून आपल्याला हे नान असं शिजून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपण असं बटर लावून ते स्प्रेड करणार आहोत पूर्ण बटर. आता हे स्प्रेड पण करून झालेलं आहे. आता हे नान आपलं तुम्ही पाहू शकता कसं मस्तपैकी झालेलं आहे. मला एवढी खुशी झाली ना मंडळी, नान एवढं परफेक्ट झालं आणि माझ्या मिस्टरांना पण एवढं आवडलं, कलर पण एवढा भारी आला आणि शिजलं पण व्यवस्थित आणि खूप मजा आली ते करताना मला. आणि काही एवढं डिफिकल्ट नाही, ते बरोबर आपल्या तव्यावर साधा जो आपला घरचाच तवा असतो ना त्याच्यावरती बरोबर होते नान. आता हे आपण मटर पनीरबरोबर सर्व करण्यासाठी आपलं नान रोटी आणि matar paneer रेडी आहे. माझी नान रोटी पण भारी झालेली आहे, matar paneer पण भारी झालेलं आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या मिस्टरांना आणि मुलांना नक्की खुश करा आणि तुमचा फीडबॅक मला नक्की कळवा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी Deep's Home Kitchenला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, टेक केअर.